सगळ्या खोल्यांना गडांची नावं दिली.
सगळ्या वर्गांना
गेल्या वर्षी सगळे
एक माझे विद्यार्थी बाहेर आहे. पूर्णतः माही सगळा जो काही फंड येईल तो रुपया रुपया फक्त
झाले का, उघडले काय?
थोडं परीक्षा फीचं थोडं चालू, परीक्षेचं थोडं ऍडजस्ट होतं आणि काही माझे विद्यार्थी डोनेट करतात.
परीक्षा फी घेतो त्याच्यात.
9 टक्क्यावर आलं, 9 टक्क्यावर 6 टक्क्यावर आलं.
हेच तुम्हाला सांगते.
तेही प्रत्येक वर्षी मिळेल याचे हे नाही त्याच्यासाठी.
नाही नाही, ग्रँट नाही मिळत आता.
एक लिमिट.
इंटरचे बोर्ड आहे का?
हो.
त्यांच्यावर शिकवतात का?
शिकवते 24 तास.
शिक्षकांना येतं का?
हो, येते.
हे आपण करतो पण शिक्षक ट्रेन नसतो ना.
आमच्यात पण वर्षाला एक दोन आहेतच, म्हणजे काय.
नाही नाही, हे फक्त आपण स्टाफ आणि संस्था.
शिक्षक आहेत ना सगळे, शिक्षकांचेच मला बोलायचे.
शिक्षक आले सगळे.
शिक्षकांची, शिक्षक शिक्षिका सगळे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या KINI HIGHSCHOOL किनीचा एक KINI HIGHSCHOOL किनीच्या दृष्टीनं एक सद्भाग्याचा दिवस असा की गेले काही दिवसांच्या पासून विक्रांतदादांच्या माध्यमातून आम्हाला असं समजलं होतं की माईंना आवर्जून ह्या शाळेला भेट द्यायचं आहे आणि तो प्रसंग आज कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री BD. Malgute.
सदिच्छा भेट म्हणा किंवा मार्गदर्शन आमच्या मुलांनी बुके तयार केले.
अहो, नुसता ग्राउंडच
ज्युनियर करा, ज्युनियर.
त्यांचा सत्कार संस्थेचे सचिव.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय माई, संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक आणि सर्व संस्थेचे शिक्षक, शिक्षिका, या संस्थेचे पदाधिकारी. थोडक्यात माईंची ओळख करून देतो. आदरणीय माईंचं पूर्ण नाव सरोज ND. Patil. त्यांना सगळीजणच लाडानं माई म्हणतात, अधिकारानं म्हणतात, मुलाच्या अधिकारानं सगळीजण त्यांना माई म्हणतात. जे रूप माईंचं तुम्हाला माहीत नाही त्याबद्दल थोडक्यात सांगतो. जे माहीत आहे ते भरपूर आहे माईंबद्दल, पण जे माहीत नाही त्या गोष्टी कोल्हापूर शहरातल्या, कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना अलीकडे कळायला लागले, पण आपल्या गावात पण आपल्या संस्थेतील लोक शिक्षकांना माहीत नसतील. आदरणीय माई काटेवाडीसारख्या लहान गावातून येऊन ND Patil साहेबांसारख्या एका ध्येयवेड्या माणसाबरोबर यांचं लग्न झालं आणि तिथून खरा माईंचा प्रवास सुरू झाला. त्या प्रवासामध्ये सगळ्यात मोठा टप्पा जो असेल तर सगळ्यांना दिसणाऱ्या गोष्टी अशा आहेत की ND Patil साहेब आमदार होते, नेते होते, वंचितांच्यासाठी लढायचे. पण याच्या पलीकडे जर बघायचं असेल तर माई ह्या स्वतः मुंबईमध्ये एका झोपडपट्टीतल्या शाळेमध्ये पारल्याच्या शिक्षिका म्हणून तिथं नोकरीला लागल्या आणि शिक्षिकाचा प्रवास त्यांचा पुढे जात जात 25 वर्ष रिटायरमेंटपर्यंत त्या मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलं. कधीही त्यांनी ND Patil साहेब स्वतः मंत्री होते, शरद पवार साहेब स्वतः मुख्यमंत्री होते, अनेक राजकीय पदं घरामध्ये असून सुद्धा कधीही त्यांनी झोपडपट्टीतल्या पार्ल्याच्या शाळेकडे पाठ फिरवली नाही. दिलेलं शिक्षण आणि आई वडिलांचे संस्कार हे त्यांनी शेवटपर्यंत आतापर्यंत जपले. आणि ND Patil साहेबांसारख्या एका खरोखर म्हणायला गेले तर वादळाबरोबर संसार केला आणि तो संसार देखील असा केला की त्यांच्यासारखंच माई सुद्धा वादळ झालं आणि शैक्षणिक वादळ त्यांनी आजही रयतमध्ये त्यांचं वादळ गोंगावते. रयतमध्ये या अलीकडच्या 10 वर्षात माईंनी लक्ष घातलं रिटायर झाल्यानंतर, तोपर्यंत माई फक्त पार्ल्याचीच शाळा बघत होत्या. पार्ल्याच्या शाळेमध्ये आपण शिक्षकांनी हे समजून घेतलं पाहिजे की पार्ल्याची शाळा म्हणजे झोपडपट्टीतली शाळा जिथं गुंडांची मुलं असायची. अनेक प्रसंग माईंच्या बाबतीत घडले की माईंवर हल्ला करायचा किंवा तिथल्या शिक्षकांना दमदाटी करायच्या, अशा ठिकाणी त्यांचं पूर्ण शैक्षणिक त्यांनी कार्य पूर्ण केलेलं आहे.
म्हणून उभं राहून बोलायची सवय, आता हे सगळं फार लांब. नमस्कार. ज्यांनी महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवून आणली आणि ज्या ठिकाणी शिक्षणाचं किरण पोचलं नाही अशा ठिकाणी पाय पाय असे रक्तबंबाळ झालेले अशा अवस्थेत त्यांनी गावोगावी जाऊन शाळा स्थापन केल्या आणि महाराष्ट्राचा सारा चेहरा मोहरा बदलून टाकला. आज आम्ही दिसतो इथं आमचे भावंड आहेत, ते सगळे रयतचे विद्यार्थी. त्यावेळेला आमच्या वेळेला शाळा नव्हत्या, काही नव्हतं, पण अण्णा यायचे आणि पैसे गोळा करायचे तर कोणतरी मोठा मास्तर असं आम्हाला वाटायचं आणि मग माझ्या वडिलांना ते पैसे गोळा करायला जायचे. ते कसं आलं, त्यामुळे आमचे भाऊ बिऊ सगळे ते रयत, त्यामुळे रयतवर आमचं फार प्रेम आहे. तर त्या कर्मवीरांना मी आधी मनोभावे नमस्कार.
त्याचप्रमाणे किनीमधील किनीच्या जवळपास राहणारी मुलंही शिकावीत खेडेगावातली, या हेतूने गोरगरिबांच्यासाठी ज्यांनी शिक्षणाची दारं खुली करून दिली ते सगळे आपण सर्व सदस्य, तुमची काही मी नावं घेत वेळ जाईल आपला, तर त्या सर्व आपल्या मॅनेजिंग कमिटी, त्यानंतर संस्थापक लोक, या सगळ्यांना मी वंदन करते. सध्याचं संचालक मंडळ, त्यांचंही मुख्याध्यापक हे चांगले तरुण, मला नाही तर आमच्याकडे म्हातारे झालेले आहेत सगळे, त्यांचंही मी अभिनंदन करते, स्वागत करते. आमच्या रयतचे जे जनरल बॉडी आहे त्याचे सदस्य आणि ND पाटलांना मुलासारखे वाटणारे असे विक्रांत पाटील हे आमच्या कुटुंबातलेच एक आहे. आणि यांचे वडील आणि ND Patil हे चळवळीत काम करायचे. आम्ही म्हणायचो आशा पाटील वाल्यांच्या तर कधी खायचे नाहीत काही, त्यांचं पथ्य पाणी असायचं, पण ते वन वन फिरायचे दोघं आणि या इलेक्ट्रिकच्या सगळ्या चळवळी आहेत त्या बाबतीत ते प्रयत्न करायचे, मंत्रालयात जायचे आणि त्यावरून आम्हाला लाविते लळा गीत जसा सोनिलाय बाळा, तशा प्रकारे शाळा हे म्हणजे आम्हाला बाळच वाटतं. म्हणजे मला कुठं मी कुठल्या देवळात पण जात नाही, कुठं काय दुसरं मंदिर असेल आमचं तिथं जात नाही, पण मला शाळा म्हणजे मला माझं हृदय आहे तिथं. आणि त्यामुळे मी ज्या शाळेमध्ये 10 वर्षे शिक्षिका आणि 25 वर्षे मुख्याध्यापिका, 35 वर्ष काम केले, अशी शाळा कशी होती ती शाळा, त्या शाळेने मला सामाजिक दृष्टी दिली. कारण तसं पाहिलं तर मी नाही म्हणलं तर चांदीचा चमचा घेऊन जन्माला होते, मला काय एवढी गरिबी वगैरे माहिती नव्हती. पण या शाळेत जेव्हा मी काम करायला लागले आणि विद्यार्थ्यांचं झोपडपट्टीत जेव्हा मी जायचे आणि तिथलं दारिद्र्य आणि हे पाहिलं आणि मला सामाजिक दृष्टी आली की अगं समाजात इतकी गरीब लोक असतात, म्हणजे काही कल्पनाच नाही हो असे. तर मग नंतर म्हटलं अरे या मुलांसाठी आपण काहीतरी करायचं, धडपडायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट एक सामाजिक दृष्टी तर आली, आणि दुसरी गोष्ट काय आहे, त्यावेळेस माझं वय 22 होतं, अगदी कमी होतं, लग्न आलं तेव्हा 20 आणि 64 सालापासून या शाळेत काम करते, म्हणजे 22व्या वर्षीपासून ते फार 42 झाले. तर काय तो अल्लड वय होतं, वय काय फार नव्हतं. आणि आमचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा आमची आई जास्त ND पाटलांच्या प्रेमात पडली. तर आई काय म्हणाली की मुलगा पुरोगामी विचाराचा आहे, मुलाची सामाजिक विचारसरणी चांगली आहे, मुलगा धडधाकट आहे आणि स्वच्छ मनाचा आहे. तेव्हा काही नसलं तरी हा मुलगा म्हणजे खरोखरच अशा आदर ठेवावा अशा तऱ्हेचं आहे. तेव्हा हिचं लग्न याच्याबरोबर करायचं आहे. आम्हाला नाना पाटील वगैरे यायचे, ते मागे लागायचे आमच्या की तुमची मुलगी द्या, तुमची मुलगी द्या. वडील काय म्हणायचे की आपली मुलगी एवढी फुलं खेळलेली आणि त्या फुलातनं तिला काटे ढकलायचे का? तेव्हा वडील नाही म्हणायचे, पण आई आमची भयंकर सुप्रीम कोर्ट, तिथं तिच्या पुढे नो अपील. <laughs> ती म्हणाली की काय नाही, माझी मुलगी पण खमकी आहे, ती लढेल. पण मला म्हणजे इतकं लढावं लागलं हे मला तर ते अनुभव कधीतरी सांगेन असं मला वाटलं नाही. पण या शाळेमुळे माझा फायदा झाला की जे मी ND. पाटलांशी वाद झाली की महिना महिना घरी यायचे नाही, एक रुपया पण द्यायचे नाही, माझा पैसा समाजासाठी आहे, असं त्यांचे ते विचार होते. आणि माझं वय लहान असल्यामुळे तितकी परिपक्वता नव्हती माझ्यामध्ये. पण जेव्हा या शाळेमध्ये मी कामाला लागले, हे दारिद्र्य पाहिलं, झोपडपट्टीतले मुलं इतकी गरिबी असते ते पाहिलं आणि मग मला एक दृष्टी आली आणि दृष्टी आली, मग ठरवलं की आता इथून पुढं ह्याच मुलांसाठी ND. Patil जात आहेत, या गोरगरीब झोपडपट्टीतल्या लोकांसाठी तर ते जातात, मग आपण कशाला भांडायचं. आणि त्यामुळे तुम्हाला सांगते की तिथपासून तर पुढे शेवटपर्यंत मी कधी त्यांच्याकडे पैसे मागितले नाही आणि कधी माझं आमचं भांडण नाही झालं. तर अशी ही माझी शाळा अतिशय वेगळी, झोपडपट्टीतली मुलं त्या ठिकाणी. आता तुम्ही म्हणाल की त्या ठिकाणी विलेपार्ले नामांकित शाळा होत्या, टिळक विद्यालय, मोडक विद्यालय, प्रार्थना समाज, पण त्या ठिकाणी प्रवेश म्हणजे गुणवत्ता आणि धनवत्ता, त्याची पट्टीत जी मुलं बसतील त्याच मुलांना प्रवेश. मग या मुलांना, झोपडपट्टीतल्या मुलांना विद्यालयाच्या जागेसाठी कोणी भांडले नाही आणि देवळाच्या जागेसाठी रक्त इथं कमी पडले नाही, तिथं मात्र खेचाखेच गेली. माझा देव मोठा म्हणण्यात रक्ताच्या नद्या वाहिल्या आणि ज्ञानगंगा मात्र कोरडी पडत ओसाड झाल्या शाळा. शाळा अजूनही तशीच आहे, पडक्या तुटक्या भिंतीची. आज रयतच्या आमच्या शाळा फार वाईट अवस्थेत आहे, सगळ्या भिंती भिंती सगळ्या तुटायला लागल्यात आणि मदत कमी पडते, ग्रँट मिळत नाही. शाळा अजूनही तशीच पडक्या तुटक्या भिंतीची. गरीब माझ्या देशामध्ये उभी राहिली उभी मंदिरं सोन्याची. शाळेमधील दानपेटी मात्र कधीच भरली नाही, पण मंदिराची ज्ञानपेटी कधीच रिकामी राहिली नाही. शाळेतील पालक मेळावा पालका वाचून राहून गेला, पण देवालयात चेंगरा चेंगरीत माणूस मात्र मेला. विद्येचं दान देऊन गुरुजी मात्र गरीब राहिला, पण अंधभक्तांचं दान घेऊन पुजारी मात्र धनवान झाला. खरं तर धर्म नावाचं पुस्तक शाळेत कधीच उघडत नाही आणि धर्माच्या नावाशिवाय देशात पानच हलत नाही.
आता आज बघा, मला एवढं वाईट वाटलं की मुश्रीफने नाही, मुश्रीफने 50 कोटी त्या तीर्थस्थानाला दिले.
सोन्याचं मुकुट सगळीकडे जळालं.
एवढी महाराष्ट्रातली तीर्थस्थान आहे, त्याला 50 कोटी दिली. एका कोणीतरी 50 तोळ्याचा मुकुट अंबाबाईला घातला.
हा,
मला काय माहिती, तुमची श्रद्धा असू दे काही, पण ज्या ठिकाणी पडक्या शाळा आहेत, हे आहेत, मुलांना पुस्तकं नाहीत, गणवेश नाही, तिथं तुम्ही दान नाही केलं.
बरोबर, खरंच आहे. तिथं पाहिजे ते मिळत नाही.
आपल्या संस्थेच्या विनंतीला मान देऊन बरेच दिवस चालू होतं विक्रांतदादाच्या माध्यमातून माईंना शाळेत आणायचं. माईंची पण फार इच्छा होती जाता जाता KINI HIGHSCHOOLला भेट द्यायची. ती गेल्या आठवड्यात चर्चेनंतर आजचा दिवस हा निश्चित झाला. त्यानुसार माई आपल्या शाळेला भेट देऊन माईंनी त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीतील मोलाचे अनुभव तुम्हाला शिक्षक लोकांना सांगितले.
तुम्ही आता उंच काढलेत ना, पूर्ण
त्यांनी मुलांच्यावर कसं प्रेम करायचं आणि शिकवायचं हे तुम्हाला शिकवलं सांगितलेलं आहे. मी आशा करतो की तुम्ही त्यातून बोध घ्याल आणि मुलांच्यावर प्रेम करून त्यांना अध्यापनाचं काम कराल. मी आज वेळात वेळ काढून माई आमच्या शाळेची भेट देण्यासाठी आल्या. त्याचबरोबर आपले विक्रांतदादा यांचं, या दोघांचंही मी संस्थेच्या आणि आपल्या हायस्कूलच्या वतीनं हार्दिक आभार मानतो.
छान वाटलं.
त्याची चहाची इतकी सवय झाली की घरात चहा पिवत.
बरं आहे, बायकोचा त्रास झाला. घातलं, उघडं वाचलं. शाबास तुला, तुला तुमच्या शाळेत
नाही, माझी शाळा शिकलोय मी इथं.
हा.
तुम्ही.
तेव्हा.